कथा. तर ज्या वेळेस गुरु गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ बाबा कनकगिरी गावामध्ये आले होते, तिथे बहुतेक काळ त्यांनी घालवला त्या गावामध्ये. गावाच्या बाहेर थांबले आणि तिथे ध्यान धारणा साधना वगैरे करत असत गावाच्या बाहेर. तर एक दिवस छोटे होते गुरु गोरक्षनाथ बाबा, तर त्यांना मच्छिंद्रनाथ बाबा म्हटले का तू हा एक पाठ देतो मी तुला, तो घोकत राहा. म्हणजे त्याचा पाठ दिलेला असतो, म्हणजे पूर्वीच दिलेला असतो, पण ते पाठ करायला लावत असतात. तर पाठ करताना तो पाठ दिलेला असतो, तो कोणत्या मंत्राचा असतो? संजीवन मंत्राचा असतो, संजीवनी मंत्राचा पाठ असतो. तर ते गुरु गोरक्षनाथ बाबांना म्हणतात, नाही नाही गै गुरु गोरक्षनाथ बाबा गैनाथांना म्हणतात का का तू मच्छिंद्रनाथ बाबा गुरु गोरक्षनाथ बाबांना सांगतात का तू हा पाठ कर, मी बाहेर जाऊन भिक्षा घेऊन येतो आपल्यासाठी. तर काही कामासाठी ते जातात, तोपर्यंत तू हा पाठ करत बस. तर ते पाठ करत असताना झाडाखाली बसलेले असतात, गुरु आज्ञा म्हणून ते त्यांचं चालू असतं भोकायचं काम. तितक्यात त्या गावातले जे लहान मुलं असतात त्यांच्या बरोबरची, ते खेळत खेळत त्यांच्या जवळ येतात आणि ते चिखलाची बैलगाडी बनवत असतात. तर ते त्यांना काही बनवता येत नसते, त्यांना ते जमतच नाही. तर मग ते गुरुगोरक्षनाथ बाबांकडे येतात, ते पण छोटे असतात. अरे गो गोरक्षा, आम्हाला एवढी बैलगाडी तरी बनवून देतो. तर गुरु गोरक्षनाथ बाबांना मंत्राचा पाठ दिलेला असतात. तर ते म्हणतात का बाबा रे तुम्ही जा, तुमचं तुमचं खेळा, मला माझं माझं काम करू द्या, मी मला काय गाडी येत नाही बनवता. असं म्हणता म्हणता ते मुलं तिकडे येऊन जातात. ते ते वेडी वाकडी मस्तपैकी गाडीला रूप देऊन ते बनवतात. पण गाडी बनवण्यासाठी ती हाकण्यासाठी एक गाडीवान पाहिजे, हे त्यांच्या मुलांच्या लक्षात येतं. तर ते बनवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण तरी त्यांना ते जमत नाही. मग ते परत गोरक्षाकडे येतात आणि म्हणतात, बाबा रे गोरक्षा, आम्ही बैलगाडी तर तयार केली, पण त्यावर गाडीवान आम्ही तयार करायचा प्रयत्न करतो, पण तो तयारच होत नाहीये, तर तू एवढं तरी करून दे. ते म्हणतात ठीक आहे चालतंय. मग ते घेतात. मग त्यांना मातीचा पुतळा तयार करायला लागतो. पहिलं अं, धड तयार करतो, मग हात तयार करतो, मग पाय तयार करतो, मग मुखवटा वगैरे असं तयार करत असतो. पण तयार करताना आपल्या गुरूंनी जी आज्ञा दिलेली ती पण ते घोकत असतो, जी संजीवनी मंत्राची. ते घोकत असताना जो पुतळा तयार करत होत त्या पुतळ्यामध्ये अं, प्राण उतरायला लागतात. त्याला नाक फुटतात, डोळे फुटतात, होठ फुटतात, त्याच्यानंतर हातपाय फुटायला लागतात आणि ते लहान मुलासारखं बाळ तयार होतं आणि रडायला लागतं.
ते बघून मुलं घाबरतात, गोरक्षाने भूत आणलं भूत आणलं. गोरक्ष पण लहान असतो, त्याला त्याला पण वाटतं अरे हे काय झालं. मग ते सर्व मुलं गावाकडे पळत सुटतात, भूत आलं भूत आलं भूत आलं असं गागत चालतात. आणि हा पण गोरक्ष पण लहान असतो, तो पण पळत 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 एका झाडामागे जाऊन लपून बसतो. असं करता करता हे मुलं ज्यावेळेस पळत असतात गावात गा एकच गागा कल्लोळ मारून जातो. आणि तिकडनं बाबा मच्छिंद्रनाथ बाबा येत असतात, ते बघतात का काय झालंय. तर मुलं सांगतात का गोरक्षाने भूत आणलंय आणि ते सर्वांना खाईल नाही का, तुम्हाला पण खाईल, तुम्ही काय तिकडे जाऊ नका. तर ते मग लाडीगोडी लावतात मुलांना, अरे बाबांनो मला नीट सांगा, मी तर मी बघा ऋषी मुनी, मी त्या भूताला मारून टाकेन, तुम्ही मला सांगा कुठे ते. मग जिथे गोरक्षनाथ बसलेले होते त्या जागेवरच ते आहेत म्हणजे नाही का, तुम्ही होते तिथेच. मग हे त्या पोरांना पोरा पोरांना लांबून दाखवतात नाही का, का ते तिथे बघा ते लहान बाळ. मग गुरु मच्छिंद्रनाथ बाबांना समजतं का हे काय आहे, हा करभंजनाचा नारायणाचा अवतार आहे. करभंजन नारायण म्हणजे नवनारायणांचे अवतार नवनाथ आहे. तर हा कोणता अवतार आहे, करभंज नारायणाचा अवतार असतो. तर तो एक मेळ साधून हे पूर्वी झालेलं असतं का कोणी कोणत्या अवतार कोणत्या रूपात आणि कोणत्या स्थितीमध्ये, ज्या स्थितीमध्ये कधी प्रवेश करायचा आहे आणि कधी जन्म घ्यायचा आहे, त्या प्रकारे तो हे साधून तो संयोग साधून करभंज नारायण त्यामध्ये त्या पुतळ्यात प्रवेश करतात आणि तो पुतळा जिवंत होतो. अशा प्रकारे मग ते त्यांना घेतात आणि जातात तिथे, त्या मुलाला जवळ घेतात, त्याला शांत बसायचा प्रयत्न करतात आणि मग गोरक्षाला शोधतात पुढे. त्यांच्या लक्षात येऊन जातं कोणाच्या मच्छिंद्रनाथ बाबांच्या का आपण संजीवनीचा पाठ दिला होता, त्यामुळे गुरु गोरक्षनाथ बाबा पुतळा तयार करता करता यामध्ये जिवंत झाला. पुतळा हे त्यांना समजून जातं यामध्ये करभंज नारायणाने प्रवेश केलाय नवनारायणापैकी. तर त्याला घेतात आणि पहिलं गोरक्षनाथांना सापडण्यासाठी निघतात बाहेर. तर हाक मारतात गोरक्षा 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 कुठे, मग एका झाडामागे तो लपलेला दिसतो. मग ते पोरग हातात असतं बाबांच्या, ते रडत असतं आणि गोरक्षनाथ बाबा म्हणतो अहो तुम्ही जे भूत कशाला आणलंय ते खायला आपल्याला. मग ते त्यांना समजून सांगतात अरे बाबा इकडे जवळ ये. मग ते जवळ येतो आणि सांगतो हा तू जसा गोरक्षापासून झाला, गोरक्षेमधनं आला, तसाच हा मातीच्या पुतळ्यापासून तयार झाला. ज्यावेळेस तुला मी पाठ दिला होता संजीवनी मंत्राची, त्यावेळेस ते समजून सांगतात का कसं कसं झालं. मग ते मग त्याची भीती जाते, मग तो जवळ येतो गोरक्षनाथ बाबा मच्छिंद्रनाथ बाबा यांच्या आणि त्या पुतळ्याजवळ येतो, त्यांची भीती नाहीशी होते. <clears throat> भीती नाहीशी झाल्यावर मग पुढे काय होतं, मग त्या मुलाचं करायचं काय. मग गावातले लोक सांगतात का असे असे ब्राह्मण आहेत मजूर त्यांच्याकडे देतात ते मूल सांभाळायला. आणि पुढे मग अशा प्रकारे कार्य करत नंतर गहिनीनाथांना गुरु गोरक्षनाथ बाबा दीक्षा देण्यास बारा वर्षाने येतात. पण जे ब्राह्मण ते दापंते असतात ते म्हणतात तुम्ही बारा वर्षाने येतील आणि परत घेऊन जातील, तर या याचा उपयोग काय आम्हाला. नंतर परत ग्वाही पण देतात का तुला एक शब्द देतो, मच्छिंद्रनाथ बाबा शब्द देतो का हा फक्त गोरवर्ष बाबा फक्त त्याला दीक्षा देईल, पण त्याला नेणार नाही, तो तुमच्या जवळच कायमस्वरूपी राहील. अशा प्रकारे गहिनीनाथांचा जन्म आहे, मातीच्या पुतळ्यापासून जन्म झाला हे तुम्हाला कळालं आहे, गहिनीनाथांचा जन्म है ना. नमो आदेश अलख निरंजन, अलख निरंजन. आता आपण शाली वाहून घेऊ. शाली वाहिल्यावर तिथं बसायचंय. आपण यांचा संकल्प सोडून घेऊयात है ना. हा, चला, आधी कोण येतं?